पुणे शहरातील महाराणा प्रताप उद्यानासमोर बाजीराव रोड इथे एक धक्कादायक घटना घडली. Sane Guruji Nagar P M C colony चाळ क्रमांक दोन सदाशिव पेठ इथं राहणाऱ्या सतरा वर्षीय मयंक सोमनाथ खरारे या युवकाचा अज्ञात हल्लेखोरांनी कोयत्यानं वार करून खून केला आहे. या घटनेत त्याच्यासोबत असलेला त्याचा मित्र अभिजित संतोष इंगळे वय वर्ष सोळा राहणार एकशे तेहतीस दांडेकर पूल पेट्रोल पंपाजवळ पुणे हा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनास्थळी धाव घेत पोलिसांनी तपास सुरू केलाय. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
भर दिवसा मर्डर झाला आहे, काय सांगणार आहे?
आज या बाजीराव रस्त्यावर हा ही जी अ, अ, गुन्ह्याची इन्सिडेंट आम्हाला रिपोर्ट झालेली आहे, त्याच्यामध्ये एक माणसाचा मय एक माणूस मयत झालेला आहे. कळतं आहे की हा सतरा अठरा वर्षाचा जो इसम होता त्याला त्याच्या जुन्या वादापासून ही हा गुन्हा घडलेला आहे. जे आरोपी आहे त्या आरोपींना अटक करण्यासाठी आम्ही टीम पाठवलेली आहे. जलद गतीमध्ये आम्ही फॉरेन्सिक व्हेकल वगैरे बोललेली आहे, त्यांचा तपास सुरू आहे. नंतर टेक्निकल तपास पण सुरू आहे, फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे. अ, पूर्ण फास्ट अशा रीत्याने अ, काम सुरू आहे. लवकरात लवकर आपल्याला कळेल की हा वाद का झाला होता, कशामुळे झाला होता आणि पुढचा तपास आपल्याला पुढची आपल्याला इन्फॉर्मेशन मिळेल.
ज्यामध्ये ज्यामध्ये आता मृत्यू झाला त्यासोबत आणखी कोण होतं?
त्यासोबत त्याचा एक अ, परिचयामधला होता, अ, त्याला पण एक अ, छोटंसं इंजुरी झालेली आहे. त्या इंजुरी त्या इंजुरी ती इंजुरी एवढी डीप नसून अ, वरच्या लेवलची आहे.
अं, हे काय पूर्वमनातून घडलं आहे का सर गोष्टी?
जे या पूर्ववादामध्ये घडलेला हा गुन्हा आहे. या गुन्ह्यामध्ये अ, असं स्ट्रीट क्राईमचा काही प्रकार नाही आहे. हा वाद कशामुळे घडला, यांचा काय वाद झाला होता आणि वाद इथपर्यंत कसं काय आला त्याच्यावरनं अ, पुढील कळेल.
किती जण आरोपी होते या? काय कल्पना?
अ, तपास अजून चालू आहे. फिक्स फिगर आपण तेव्हा सांगू शकतो जेव्हा तपास पूर्ण प्रकारे कळेल.
किती पथके तैनात केली आहेत यासाठी?
यासाठी पाच ते सहा वेगवेगळी पथकं तयार केलेली आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं, फॉरेन्सिक पथक आहे, तपासाचं टेक्निकल पथक आहे, नंतर अ, आरोपी शोधण्यासाठी तीन वेगळे वेगळे पथकं आम्ही वेगळे अ, ठिकाणी पाठवलेले आहेत. अशा प्रकारे सगळी टीम पाठवली.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.